की महाराष्ट्र शासनाने दोन हजार एक साली सिडकोला ही जबाबदारी दिली होती की त्यांनी वसईच्या विकासाचा आराखडा बनवावा. दोन हजार एक साली आराखडा बनला आणि दोन हजार सात साली तो मंजूर झाला. या मधल्या सात वर्षाच्या काळात काय घडलं हा नुसता संशोधनाचाच विषय नाही, तर त्याच्या संबंधी कधीतरी तुम्हाला मी एखाद्या छोट्या व्हिडिओद्वारे किंवा अशा एखाद्या जाहीर सभेत त्याची सत्य हकीकत सांगेन. म्हणजे एखादा आराखडा तयार करताना देखील त्याच्यामध्ये किती लोचे लबाचे आणि आपल्या पोळीवर तूप ओढण्याचे धंदे ह्या ठाकूर कंपनीकडून करून कसे घेतले गेले याचं तुम्हाला एक उदाहरण मिळेल. लोकांच्या ज्या सामुदायिक सोयी सुविधा असतात, उदाहरणार्थ क्रीडांगण असतात, हायस्कूल आहे, प्रायमरी स्कूल आहे, हॉस्पिटल्स आहेत, मेडिकल सेंटर्स आहेत, फायर ब्रिगेड आहे, उद्यान आहेत, क्रीडांगण आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाच्या दृष्टीने ज्यावेळी एखादं शहर मोठं विकसित होत असतं किंवा वाढत असतं, लोकसंख्येच्या दृष्टीने वाढत असताना या मोठ्या लोकसंख्येच्या वापरामधून वावरामधून फार मोठ्या प्रमाणात घनकचरा तयार होत असतो. हा घनकचरा त्याचं जर व्यवस्थित व्यवस्थापन करण्यात आलं नाही, त्याचा व्यवस्थित काही उपयोग करण्यात आला नाही किंवा त्याची विल्हेवाट लावता आली नाही, तर ह्या दृष्टीने ह्या वसई शहराचं पर्यावरण नष्ट केलं जातं. आता मी आपल्याला सांगतो की मगाशी मी जी यादी वाचली त्या यादीमध्ये जेवढी सामुदायिक सेवा सुविधांसाठी सामान्य माणसाच्या जी आरक्षण ज्या जमिनी ठेवण्यात आल्या होत्या, मी आणि आमचे सहकारी मनोज पाटील यांनी दोन हजार बावीस ला महानगरपालिकेमध्ये एक माहिती अधिकार दिला आणि सांगितलं की आज हे जे काय आठशे बहात्तर एकूण आरक्षण सामुदायिक सोयी सुविधांसाठी या आराखड्यात होती, त्यापैकी एकशे बासष्ट जमिनी ह्या शासनाने दोन हजार अकरा साली या महानगरपालिकेच्या हवाली केल्या होत्या. आजची स्थिती काय आहे ती आम्हाला सांगा असा आम्ही त्यांना एक अर्ज दिला आणि त्यांनी दिलेला उत्तर आहे ना, हे मित्रांनो अक्षरशः एखाद्याला विकासापासून कसं वंचित केलं जातं एखाद्या संपूर्ण भूभागाला, याचं एक ढळढळीत उदाहरण आहे. सत्तर टक्के आरक्षणांच्या जमिनी या आरक्षित जमिनी या अतिक्रमित केलेल्या आहेत आणि या अतिक्रमित केलेल्यांमध्ये दुसरे कोणी नाही आहेत, त्याच्यामध्ये ठाकूर टोळीचे चेले, ठाकूर लोक, त्यांच्या कंपन्या, नगरसेवक, आणि महापालिकेचे अधिकारी या सगळ्यांनी अक्षरशः वसईचा वाटोळं करून टाकलं. आता तुम्ही कल्पना करा, जर तुमच्यासाठी क्रीडांगणाची सोय करायची असेल आणि या संपूर्ण मोठ्या वसईच्या क्षेत्रामध्ये ठेवलेली आरक्षणं जर सत्तर टक्के खाऊन टाकली असतील या सत्ताधारी टोळीने, तर तुम्हाला सुविधा कुठे देणार हितेंद्र ठाकूर? कसला विकास करणार? काय आकाशातून घेऊन येणार काय जमिनी? ज्या टोळीचा उद्देश एकच आहे की ह्या वसईमध्ये या ना त्या रूपाने कसंही करून मिळतील तेवढ्या जमिनी पदरात पाडायच्या आणि तिथे इमारती बांधायचा, एवढाच त्यांचा विकासाचा शब्द आहे. आणि त्यासाठी त्यांना महापालिकेत आणि आमदारकी लागते. महापालिकेत सत्ताधारी झालं की रेड्डीला नुसती एक शिवी घातली तरी तो यांच्या सगळे प्लॅन मंजूर करतो. आणि आपला जो कोणी आहे, काय त्याचं नाव, पवार आयुक्त, त्याला तर अशा एखाद्या जाहीर सभेमध्ये हितेंद्र ठाकूरने स्पष्ट लोकांसमोर सांगितलं होतं की तू जास्त हुशारी करू नको, तुझ्या कार्यालयात घुसून तुला मारीन. अशा प्रकारची फक्त दादागिरी ज्यांना करता येते अशा आमदारांकडून तुम्ही विकासाची काय अपेक्षा करणार? आणि त्यामुळे तुम्हाला एक आणखीन गोष्ट सांगतो, जसा घनकचरा आहे तसाच आपल्याकडे मोठ्या प्रमाणात लोकांचं सांडपाणी तयार होतं इमारतींमधून, आणि हे सांडपाणी प्रक्रिया करण्यासाठी आपल्या सगळ्या आरक्षणांमध्ये अकरा आरक्षण ही खास जमिनी याच्यासाठी ठेवल्या होत्या, त्याच्यातल्या चारच जमिनी आता शिल्लक आहेत. एक एस टी पी ज्याला म्हणतात सिवेज ट्रीटमेंट प्लांट, हा बोळिंजला झालाय आणि तो झाल्या दिवसापासून बंद आहे. आता आपलं सगळंच्या सगळं सांडपाणी हे समुद्रात जातं आणि त्यामुळे पर्यावरणाचा एक प्रचंड मोठा प्रश्न निर्माण झालाय. म्हणूनच एनजीटीनी ह्या महानगरपालिकेवर दररोज साडे दहा लाखाचा दंड लावलेला आहे आणि त्यामुळे त्या दंडाची ह्यांनी रक्कम न भरल्यामुळे त्याची रक्कम आता दीडशे कोटीच्या घरात गेली आहे. मित्रांनो, हाच यांचा विकास आहे. आजपर्यंत गाजरं दाखवली, लोकांची फसवणूक केली, पैशाची मॅनेजमेंट आणि इमारती उभ्या करायच्या, लाभार्थ्यांची संख्या वाढवायची, कॉन्ट्रॅक्ट द्यायची आणि त्या माध्यमातून आपल्याकडे लोकमत खेचून आणायचा हा धंदा आता बस झाला. आता हे पस्तीस वर्षाचं जे काही काळं कुट्ट राजकारण आहे ते दूर करण्यासाठी आम्ही एक आशेचा किरण घेऊन आलेलो आहोत. ती म्हणजे आमची स्नेहा दुबे पंडित, अतिशय तरुण, सुविधा ज्याला म्हणतात ना, अतिशय चांगलं शिक्षण घेतलेली आणि जिची नाळ समाजसेवेमध्ये आहे अशी एक चांगली कार्यकर्ती धडाडीची आपल्या समोर उमेदवार म्हणून आम्ही दिलेली आहे. आपण मोठ्या संख्येने तिला मतदान करून या वीस तारखेला भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचा उमेदवार विजयी करा करावा एवढीच विनंती.